बाहेर येत आहेत आणि त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक आपण पटकावलाय, त्याच्याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. दुसरी एक खंत या ठिकाणी आता म्हणजे सुखदेव आप्पा बोलता बोलता बोलून गेले की बाबा पाच लाख रुपये देऊन टाकले, तुम्ही पाच लाख जाहीर केले, आज अडीचच दिलेत, अजून अडीच तुम्ही सांगताल त्यावेळेस मी देतो, एकदम पाच नाही दिले, पाच द्यायचं मी कबूल केलंय, आज अडीच दिले जमा केले, नाहीतर मी इथून जायचो आप्पा बोलायचे पाच लाख दिले आणि ते हिशोबाला म्हणायचं अडीचच दिले, म्हणजे मग तुम्ही म्हणायचं आयला हे फसलं का काय या आमदारांनी, असं काही व्हायला नको. तर ते पण आपण या ठिकाणी हे करू. त्याच्यात मला थोडीशी खंत अशी वाटते की शिंदे दिसत आहेत, पेचे दिसत आहेत, सानप दिसत आहेत, आणखी आपले थोडंफार का होईना प्रमाणामध्ये घुलेवाडीचे पण आमचे आडनाव या ठिकाणी दिसत आहेत. जरा घुले आडनाव जरा कमी दिसतंय याच्यात, तुमच्या इथं भारतीय सरण ते असून असं कसं काय होतंय, ते आता आता आले तर ते मराठे सरांचं म्हणणं आहे की आम्हाला परत द्या आणि इथून बदली झालेले ते परत इकडे द्या बहुशिक्षकी शाळेवर, असं एक काहीतरी म्हणणं त्यांचं आहे. तर त्या बाबतीमध्ये सीईओ साहेबांशी मी बोलतो, कारण त्याच्या पटावरती आणि याच्यावरती घुलेवाडीचा परिणाम होईल असं त्यांचं मत त्या ठिकाणी आलेलं आहे. हा, ते इकडे आले की पोरं लगेच इकडे सुरू होते. तर शिक्षकांना सुद्धा मी सांगतो तुम्हाला की जिल्हा परिषदेची शाळा वाचवण्याची जबाबदारी सुद्धा तुमची आहे. फक्त आणि फक्त सकाळी नऊला यायचं आणि साडेचारला निघून जायचं, एवढ्या त्रोटक याच्यावरती तुम्ही लोक समाधान मानता, त्याचे परिणाम जिल्हा परिषद करून घेऊ. तुमच्या आणखी काही सुविधा असतील ते आम्ही निश्चितपणे पाहू. आता शाळा खोल्या द्यायच्या तर मी एकदम चार शाळा खोल्या दिल्या इथं आत्ता डीपीडीसीतनं लगेच मंजूर करून दिले. आज उद्या त्याचे प्रमापन झालेले असेल, आम्ही इथं आणून देतो. ते काम लवकरात लवकर सुरू करावं. सुखदेव आप्पा म्हणते तसं एका बाजूनं त्या ठिकाणी ते काम सुरू करावं. उद्याच्याला हे पटांगण प्लेन झालं पाहिजे. मी जागा पाहिली, मी आप्पांना विचारलं कोणीतरी सानप जे आहेत त्यांनी दान दिलेली ते पूर्वी, तर ज्यांनी दान दिले असेल त्यांचं खरोखर आभारच मानलं पाहिजे.
त्यावेळेस त्यांनी बिचाऱ्यांनी दान दिले असेल, एवढं मोठं मन त्यांनी केलेलं आहे. तर आता जे आपलं कंपाऊंड वॉल आहे, आता हे चार कॉलेज देतोय आपण, दोन मजली किंवा तीन मजली बांधकामाच्या हिशोबाने त्याचं कन्स्ट्रक्शन चालू करावं असं मला वाटतं बरं का. म्हणजे टप्प्याटप्प्याने, आणि सगळ्या काही सरकारकडनंच मिळतील असं नाही, मी दुसरीकडनं सुद्धा काही प्रयत्न करतो. आणि तुमच्या हायस्कूलला साधारणतः दीड ते दोन कोटी रुपये कसे प्राप्त होतील ते मी लवकरात लवकर या ठिकाणी बघतो. दुसरं म्हणजे त्याचं कन्स्ट्रक्शन सुरू करताना प्लॅनबद्ध कन्स्ट्रक्शन करावं आपा म्हणले तसं, एवढीच माझी तुम्हाला विनंती राहील. आणि एक दोन तीन कामाच्या बद्दलच मी बोलेन की भुरेवाडीचा जो पूल आहे, ब्रिज, आता रस्त्याला अजून थोडासा कालावधी लागेल, पण ब्रिज मात्र आता लवकरात लवकर नाबार्डमधून माझ्या वाट्याला तीन ब्रिज आले होते, ते तीन ब्रिज मधला पहिला ब्रिज मी हा घेतलेला आहे आता, आणि दुसरा ब्रिज घेतला हिंगणी गावाच्या तिथला, आणि तिसरा ब्रिज घेतला मी सावरगाव बोरगाव म्हणून शिरूर तालुक्यामध्ये गाव आहे, जे वामन भाऊंचं जन्मस्थानाचं गाव, तर ते गाव आपण तिकडे घेतलेलं आहे. म्हणजे भुरेवाडीकरांची सततचीच ओरड होती आणि आत्ताच्या पावसामध्ये तर आणखी वाटोळं त्या रोडचं होऊन बसलंय. त्या दिवशी यात्रेला आलतो तेव्हाच काही पोरं मला म्हणायची पैलवान बिलवान, चला तिकडं, म्हणलं कुठं आहे, म्हणलं चला इकडं बघायला. मला माहित होतं हे कशाला म्हणतोय मला बघायला तिकडं. तर त्यांचं बरोबर आहे. तो एक प्रश्न, त्या गारमाच्या याचं पण टेंडर निघालं आता पुलाचं. आणि हे जे रस्ता म्हणले ह्या क्रमांकाला गेला, मी हे लवकरात लवकर पुढच्या दोन ते अडीच महिन्यामध्ये हे रस्त्याचं काम मी चालू करतो सात टक्के. हे अतिशय महत्वाचं काम होतं. आणि एक केंद्र सरकारकडे आपण प्रसाद योजनेअंतर्गत प्रस्ताव पाठवला आहे आणि एक पाच कोटी रुपये हे आपण इथे आपल्या सौताड्याला देतोय. आणि काही रामेश्वराची काही जागा ही वन खात्यातून वगळून ती सौताडा ग्रामस्थाकडं किंवा तुमच्या ट्रस्टकडे कशी येईल याच्या बाबतीत एक विचार मी सुरू केला. गणेश नाईक साहेबांकडे त्याच्या संदर्भातली बैठक झाली आणि ते ऑनलाईन प्रस्ताव करण्याच्या संदर्भामध्ये उपवन संरक्षकांशी त्या ठिकाणी ते बोलतील असं माझी माहिती आहे. आणि सर्व मुलांना या ठिकाणी मी विनंती करतो की केंद्र सरकारने, मला वाटतं निपुण भारत ना, निपुण भारतच्या भारतच्या माध्यमातून या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब आणि त्यांच्या सरकारने खूप चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी केलेलं आहे. निपुण भारतचे जे काही, आणि माझं मत आहे की हे शिक्षकांनीच निपुण भारत वाचावं का, फक्त विद्यार्थ्यांनीच वाचावं का? माझं मत आहे स्टेजवर बसणाऱ्यांनी सुद्धा वाचावं, या डाव्या बाजूला उभे राहणाऱ्या लोकांनी सुद्धा वाचावं की निपुण भारत काय आहे, ते कशासाठी केले. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी अतिशय सुंदर याच्यामध्ये काम त्या ठिकाणी केले. काही स्पर्धात्मक परीक्षा तुम्हाला या ठिकाणी दिल्या, त्या जर तुम्ही पास झाले तर काही जणांना पंचावन्न पंचावन्न हजार रुपयापर्यंत स्कॉलरशिप त्या ठिकाणी मिळू शकते. अशा पद्धतीच्या सुविधा देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केल्या, त्या बाबतीमध्ये सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे, अशा प्रकारची माझी विनंती. आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली हे जे सरकार चालले, हे सरकार सुद्धा शैक्षणिक दृष्ट्या गरिबांच्या लेकरांच्या बाबतीमध्ये अतिशय पॉझिटिव्ह काम या ठिकाणी ते करतायत. ज्या राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब हे सुद्धा पॉझिटिव्हली काम करतायत. कुठेही वादामध्ये, वितंडवादामध्ये न पडता अतिशय सुंदर काम हे त्यांचं चाललंय. जयकुमार गोरे साहेबांचं सुद्धा खूप चांगलं काम चाललंय, त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. ग्रामस्थांना, तरुणांना विशेषतः माझी विनंती की वाचन हे आपल्या समाजातलं संपत चाललंय, तर हे वाचन संपून देऊ नका, वाचन वाढवा. फक्त व्हॉट्सअप आणि फेसबुकवरचं वाचन करू नका. ते इतकं गचाळ झालंय आता, त्याच्यावरनं काही घ्यावं का नाही अशी पंचायत. अरे काय कोण कोणाला शिव्या देते, काय भाषेत देते, काय करते, हे वाङ्मयाचा नेमका कोणता प्रकार आहे? नवीन वाङ्मय हे फेसबुक व्हॉट्सअप वाङ्मय, अशा पद्धतीचं मला वाटतं हे वाङ्मय पाहावं लागेल. या वाङ्मयाला वेगळा शब्द देण्याची आवश्यकता आहे. मराठी साहित्य संमेलनाचं किंवा मराठीकडे जाऊ नका, अशा प्रकारची विनंती आहे. आणि मी अगोदर म्हणलं की मला सगळी आडनावं दिसत आहेत, परंतु ढोबळे, पुलावळे, उबाळे, गायकवाड, म्हस्के यांच्यापैकी एक बी नाव दिसत नाही. तर जे समोर बसलेले असतात त्यांनी विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि आपले लोकांनी सुद्धा विचार करा की आम्ही समतेच्या गप्पा हाणतो, बंधुतेच्या गप्पा हाणतो, आम्ही सगळ्याच बाबतीमध्ये समानता आणण्याचं किंवा असं तसं भाषण करतो. आणि हे जे पुढे चाललेले आहे यांना सुद्धा कोणामुळे संधी मिळाली तर ती बाबासाहेबांच्यामुळे संधी मिळाली. आणि समजा आम्ही तर सर्वजण त्यांच्या अनुयायीच आहोत, परंतु त्यांच्या अनुयायामधला बी जो वर्ग ज्याच्या जीवनामधली पहाट अजून झालेली नाही, अजूनही तो खितपत बाजूला पडतोय, त्याच्या नशिबी अजूनही स्थलांतर आहे अजूनही. आणि हे स्थलांतराचं बी काम संपा. आता मी आणि आप्पा आम्ही ऊसतोडीचं काम करतो. अगोदर गोपीनाथरावजी करायचे, आता आम्ही काम निश्चितपणे त्याच्यात उजव्या बाजूचं. आणि हे जे महाराष्ट्राचा दर ठरतो ना, त्या दर ठरवण्यामध्ये सुद्धा सुखदेव आप्पाचं कॅल्क्युलेशन त्या ठिकाणी असतं. इतर कोणालाही ते कॅल्क्युलेशन जमत नाही. पण आप्पा कधी ते उलगडून सांगत नाही की मी असं करतो, मी तसं करतो. परंतु मग सौताडा गावचं एक व्यक्ती जो तमाम महाराष्ट्रातल्या चौदा लाख ऊसतोड्यांच्या बाबतीमध्ये जो निर्णय होतो त्याचं कॅल्क्युलेशन जर सौताड्यातला माणूस करत असेल तर मग बाकीच्या सौताडाकरांनी त्यांचा आदर्श घेऊन या लेकरांचा ज्यांचा सत्कार केला त्यांचा आदर्श घेऊन आमची पुढची पिढी पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि मी ही जी आडनावं घेतली, जरा माझ्या समोर बसलेले ढोबळे, फुलावळे बसले, उबाडे बसले, गायकवाडे, मस्के यांनी पण अंतर्मुख होऊन थोडासा विचार करावा की एवढ्या लेकरांचा सत्कार झाला का आपलं तर नावच नाही ह्याच्यात, मग का नाव नाही याचाही थोडासा विचार करा. आम्हाला दलित वस्ती दिसली की डायरेक्ट सिमेंटचा रस्ता नालीच दिसली. कोणी येऊन आमच्या दलित वस्तीमध्ये एखादं अभ्यासिका चालू करा, आमच्या इथं वाचनालय चालू करा अशी मागणी घेऊन येत नाही. माझ्या मीच दिल्या, चार पाच ठिकाणी जिथं द्यायचं तिथं दिल्या, पण त्याचे चांगले परिणाम दिसायला लागले. आणि आप्पा किरण आप्पा तुम्ही म्हणले वीस पंचवीस लाख रुपये लागतील अभ्यासिकेसाठी. मी म्हणतो किती लागू द्या, पण अर्धे पैसे तुम्ही वर्गणीतून गोळा करा ना, समाजाकडून वर्गण गोळा करा ना, सगळ्यांना सांगा ना. मग पंचवीस लाख लागले, साडेबारा लाख लगेच माझे, साडेबारा लाख तरी वर्गणी कोण आपल्याकडे नको, तिथं कशाला वर्गणी होते, डावाला वर्गणी लय लवकर होती.
अहो त्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेला कॉम्प्युटर द्यायचं म्हणलं गाव पटकीने वर्गणी गोळा करा. अहो त्यांचं शेवटचं पोरग आणि बीड जिल्ह्याचं पहिलं पोरग हे इतकं मार्कामध्ये अंतर पडायला स्कॉलरशिपचे. मग आम्ही कधी पुढे जायचो? त्यांना तर सगळंच आहे, लाल लाल माती आहे, पाच पाच नद्या आहेत, पंचगंगा, कृष्णा, कारी कासारी, काय लय ताकारी, लय नाव आहे, पंचगंगा. आमच्या वाट्याला काय? आमच्या वाट्याला सतत दुष्काळ. पण सौताडाकरांचं बरं झालं, भागलेलं आहे, पण तरी सुद्धा परिपूर्ण भागलेलं नाही. शेवटी शेवटी पाणी कमीच पडतंय आमच्या लोकांना. हा ते वाढवावंच लागेल, त्याला करावंच लागेल, गरज वाढलेली आहे. अजून खल्लाकडचे लोक राहिलेले पाईपलाईन करायचे. हा तर त्याचाही विचार, कारण सौताड्याचा सगळ्यात चांगला शिवार नेमका ह्या बाजूला आणि पाणी ह्या बाजूला. तर अशा पद्धतीने आपण त्याचाही विचार करू. पाणी उपलब्ध जे आहे, आता आणखी एक आपल्या इथं ह्याला एक तलाव बसायला लागला अंतापूरला. आपल्या तलावा एवढाच आहे, मी कुणीकडून कुणीकडे ट्रान्सफर करायचे ते केलं पाणी, आता तेवढं करतो. आणि अजून एक एका बेसिनमध्ये शिल्लक आहे. मी सगळंच उलगडून नाही सांगत, नाही तर बाकीच्याकडे लय लवकरात लवकर वाढू. आपल्याला आवश्यकता आहे आमचे लोक. आणि हे जे रिझल्ट आहेत ना, हे कधी आहेत? पाणी पाणी स्थिरावल्याच्या नंतर हे रिझल्ट चालू झाले हे. आणि माझी विनंती आप्पा तुम्हाला, किरण आप्पाला, भरत पाटलाला, सरपंचाला, मी तुम्हाला चौघाला करतो प्रातिनिधिक, म्हणजे सगळ्यांना करतो. तुम्ही हे पण लोकांकडे थोडं लक्ष द्या. आणि या लोकांनी ढोबळे, पुलावळे, उबाळे, गायकवाड, मस्के, आणखी एखादा आडाव विसरला असला तर सोडून द्या. माझ्याकडे जेवढे एक जणांनी सांगितलं तेवढेच घेतले, पण जर राहिले असतील तर तुम्ही पण तुमची बैठक घ्या, लेकरांबाळांवरती थोडंसं लक्ष द्यायला सांगा आईवडिलांना. त्यांच्या नशिबी कायमस्वरूपी जे आलेले तेच पुढच्या नशिबी येत असेल तर मग त्याचा काही उपयोग नाही. आम्ही कशासाठी सुधारलो नाही असा त्याचा विचार होईल, तेव्हा त्याचा गांभीर्यानं विचार करावा एवढीच विनंती या ठिकाणी करतो. आणि अतिशय सुंदर कार्यक्रम ठेवला. मी या मुली ज्या माझ्या हे जे लेकरं आहेत उजव्या बाजूचे, हे डाव्या बाजू, यांना विनंती करतो की तुम्ही अभ्यासाला लागा, कष्ट करा. तुम्हाला जग आता फार जवळ आलेलं आहे. तुम्ही जर चांगल्या मार्काने पास झाले तर कुणी अमेरिकेला शिकायला जा, कुणी इंग्लंडला शिकायला जा, कुणी सिंगापूरला शिकायला जा, कुणी आणखी कुठं तुम्हाला जिथे उपलब्ध असेल. आणि राज्य सरकार तुम्हाला सगळ्या कॅटेगरीतल्या लोकांना आणि ह्या सगळ्या योजना ज्या आहेत त्या आत्ताचे मुख्यमंत्री, मागे मुख्यमंत्री आणि आता मुख्यमंत्री असताना ह्या सगळ्या योजना लागू केलेल्या आहेत. राजर्षी शाहू महाराजांच्या नावाने, बाबासाहेबांच्या नावाने आहे, वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी वेगवेगळ्या नावाने त्या ठिकाणी आहेत. तर ह्याचा फायदा घेऊन तुम्ही परदेशात सुद्धा जाऊ शकता. तुमच्या परदेशात जाण्याचा सगळा खर्च सरकार करायला त्या ठिकाणी तयार आहे. फक्त तुम्ही तुमची मानसिकता तयार करा, उच्च शिक्षित व्हा, सर्वांग सुंदर असं जीवन तुमचं झालं पाहिजे. आणि आपल्या इकडून आपली लेकरं, मी ह्याला गेलो शहादाला, त्या नंदुरबार जिल्ह्यात, तिकडे काय प्रथा आहे माहितीये का आप्पा? कोणाचंही लग्न असेल तर त्या लग्नामध्ये, एक दोन लग्नामध्ये दीपक पाटील आणि त्यांच्या बरोबर माझी जायची पाळी आलती. आणि ऊसतोडीच्या वेळेस सुद्धा आपण त्या ठिकाणी हिंडलो होतो नंदुरबारमध्ये. तिथं काय प्रथा आहे की लग्नामध्ये सत्कार वगैरे करीत नाही, ते लग्नामध्ये वर्गणी गोळा करतात. विशेषतः गुजर समाजाचे लोक आहेत ते, गुजर पाटील सगळे वर्गणी गोळा करतात आणि त्या शिक्षण संस्थेला देतात. मी म्हणलं हे कशामुळं? ह्या शिक्षण संस्थेने आमच्या लेकरांकडे लक्ष दिलं म्हणून या भागातल्या गुजर समाजापैकी, गुजर पाटलांपैकी ऐंशी टक्के लोक म्हणले आता अमेरिकेत आणि ह्याच्यातच गेले तर राहायला. आमच्याकडं प्रमाण कमी आहे. मग माझं म्हणणं आहे की जग आता विस्तीर्ण झालेलं, पण सगळ्या दिशा तुम्हाला मोकळ्या आहेत, त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला तिथे जाऊन तुमचा ठसा उमटवण्याची संधी आहे. जरी बी ट्रम्प सारखे काही बोलले तरी काय फरक पडत नाही. ट्रम्पच्या बोलण्याने भारत देशाला फारसा काय फरक पडला नाही. शेवटी त्यांनाच तिथे माघार घ्यायला लावण्याची पाळी आहे. आणि माझं मत असेल की तुम्ही अभ्यास करा, एवढीच विनंती तुम्हाला करतो. आणि शेतकऱ्यांसाठी जवळपास एकतीस हजार सहाशे कोटी रुपयाचं पॅकेज सरकारने दिले. किती हजार कोटीचं दिलंय यापेक्षा सात हजार आठशेचाच म्हणजे साडेआठ हजाराचा जो नॉर्म होता त्याच्यात आता एक्स्ट्रा दहा हजार रुपये शेतकऱ्याला मिळणार, म्हणजे अठरा हजार पाचशे रुपये जिरायत्यांना मिळणार, सत्तावीस अठ्ठावीस हजार रुपये हंगामी बागायत आणि बागायती क्षेत्राला मात्र बत्तीस हजार पाचशे पर्यंत असं चांगले निधी पैसा हे सरकारने दिला. तुमच्या सौताड्यातून दोन चार जणांचे फोन आले, पंचनामेच नाहीत, आमकच नाही. अरे मी म्हणलं कशाला पंचनामे पाहिजे? नाही, बाकीकडे पंचनामे चालले, सौताड्यातच व्हायना. तर त्यांच्या लक्षात आहे. मी म्हणलं अहो मी फेसबुकवर स्टेटमेंट केलंय, मी केव्हा बघितलंय तुम्ही काय, तुम्ही मला सांगा. मी म्हणलं आता सरसकट झालं, आता पंचनाम्याची गरजच नाही. म्हणलं झालं सरसकट? म्हणलं झालं. मग तुमच्या सौताडा करासाठी सरसकट झालं म्हणून परत एक स्टेटमेंट केलं की सरसकट झालंय. तर आता सरसकट सर्व शेतकरी पाटोदा तालुक्यातले आपले पात्र झालेले आहेत. आणि आमचा प्रयत्न असा चाललाय, आकडेवारी देऊन काल परवापर्यंत उद्यापर्यंत सगळी खरडून गेलेली जमीन, बुजलेल्या विहिरी याच्यासह पंचनामे पाठवून पंधरा तारखेपर्यंत पैसे शेतकऱ्याच्या अकाउंटवर कसे पडतील असा प्रयत्न राज्याचे मुख्यमंत्री करतायत. कारण पंधरा सोळा सतरालाच बँका चालू आहे, अठरा तारखेला धनत्रयोदशी आहे, त्या दिवसापासून आपली दिवाळी साजरी होते, चालू होते, मग बँका परत बंद आहे. पण पंधरा आणि सोळाला ज्यांच्या नावावर पैसे पडतील ते मात्र दिवाळीला जाऊन उचलून आणतील. आणि एवढं काय पाळणार नाहीत मला वाटतं आपले लोक. थोडंसं थांबा म्हणते, एक दोन दिवस, चार दिवसांनी बघू. पण अकाउंटवर पडलं आणि टुंग वाजलं की मानसिकता काय ते झालं. पण मला वाटतं जे कलकल कलकल कलकलपणा होता ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट झाल्यावर पूर्णपणे शांत झालं. परत काय कोणाचे फोन नाही, काय नाही, काय नाही, काय. एक स्टेटमेंट आणि समाधानाचं स्टेटमेंट. आणि मी पाच लाखाची मागणी केली होती हेक्टरी, ती साडेतीन लाखाची मंजूर झाली आहे, खरडून गेले. आणि एका शेतकऱ्याला एक हेक्टरची अट नाही घातली. मी आता जी आर वाचला, दोन हेक्टर पर्यंत नाही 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 खरडून गेलेला. तर म्हणजे एका शेतकऱ्याला पाच लाख रुपये बी मिळू शकतात आणि दोन हेक्टरच्या ऐवजी तीन हेक्टर पर्यंत, म्हणजे याच्यामधला बहुभूधारक शेतकरी सुद्धा आता कव्हर होणार. नाही तर मोठा शेतकरी कायम करतो, आयला मला मिळालंच नाही, मला मिळालंच नाही. आता बाकीच्यांना वाटतं ते लय मोठा आहे, अरे ते मोठा आहे त्याचं दुःख काय ते त्याचं त्याला माहिती आहे, त्यालाच मजुरीने करावं लागतंय ना. आणि मजुरीने केल्याशिवाय त्याचं भागत नाही, आणि मजुरा अकराला येऊन पाचला गेल्याशिवाय राहत नाही.
त्याच्यामुळं हा तर असू द्या, सर्वांनाच मला वाटतं थोडंसं चांगल्यापैकीचं समाधान देण्याचा निर्णय हा सरकारने त्या ठिकाणी केलेला आहे. त्याच्याबद्दल आपण सी एम साहेबांचं त्या ठिकाणी आभार व्यक्त केलं पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे. आणि हा हे एक माझ्याकडनं ऋषिकेश जालिंदर शिंदे, एअर इंडिया म्हणजे तो पायलट झाला ना, टेक्निकल जॉब त्याला एअर इंडिया कंपनीमध्ये त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्याच्याबद्दल त्याचंही अभिनंदन. आणि आपल्यापैकी सुद्धा भविष्यामध्ये आमचा सावताळ्याचा एखादा लेकरू, गुरेवाडीचं गुलेवाडीचं एखादा का व्हायना पोरगा आमचा हा विमान चालवताना दिसला पाहिजे, एखादा पोरगा हेलिकॉप्टर चालवताना दिसला पाहिजे, आमची एखादी मुलगी ती सुद्धा विमान चालवताना दिसली पाहिजे. अशा पद्धतीची तयारी भविष्यामध्ये लेकरावर तुम्ही करा आणि मोबाईलपासून दूर राहा. मोबाईलवरती शाळेतलं जे शिक्षणाचं हवंय तेवढंच घ्या, त्या त्या व्यतिरिक्त दुसरं काहीही बघू नका. आणि बारावीच्या नंतर मग काय जग पाहिजे ते तुमचं तुम्ही बघा. एवढीच म्हणजे तुमचं सज्ञान वय झाल्याच्या नंतर, अज्ञान वयाच्या कालावधीत आपल्याला जे समजत नाही किंवा जे चुकीची गोष्ट आहे ती आपल्याला खरे वाटायला लागले तर आपल्या आईला आणि वडिलाला विचारा, एवढीच विनंती तुम्हाला करतो. पुनश्च एकदा या सर्व ज्यांचे ज्यांचे सत्कार झाले त्यांचं अभिनंदन करतो, ज्यांचे नाही झाले त्यांचंही अभिनंदन करतो. पुढच्या वर्षी तुमचे सुद्धा सत्कार व्हावे एवढीच अपेक्षा ठेवतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर आभार प्रदर्शन रानमारे सर. विद्यार्थ्यांनी कोणी उठायचं नाही.